त्यामुळे राज्य सरकार तिथं देखील आपली सर्व शक्तीपणाला पणाला आहे आणि तिथून देखील आपल्याला दिलासा मिळू शकतो राज्य मागासवर्ग आयोग महिनाभरामध्ये आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर त्याचं अवलोकन केलं जाईल आणि त्यामध्ये अवलोकन करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो सभागृहाला सांगू इच्छितो की आवश्यकतेनुसार हे जे राज्य मागास वर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल आणि हे मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची खात्री देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं अनेक वेळा आम्ही बोलतो तरीसुद्धा काही संभ्रम शंका कोणी या ठिकाणी मनात लोकांच्या निर्माण होतात त्या होऊ नयेत आणि म्हणून मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यात येईल त्यासाठी जे जे काही करता येईल ते ते सर्व करण्याची जबाबदारी आमची आहे